कारण या पुरण वाटी त्याची बकने मारी त्याची. असं करू नका. स्वयंपाक सुचिरभूत करा. नाही कोणी देव सापडला तर झालेली वस्तू पटकन अग्नी तरी टाका, ते अन्न पवित्र होईल. अग्नी नारायण तुमच्या सगळ्या पापाचा नाश करील. पण हे ठाऊकच नाही. भाऊकाची कोण बाटली पिऊन आला, चढवत लवकर कढई, एक गाणा काढा का तसाच दाबला त्याला. देव नाही ना, असं करू नका. म्हणून ते म्हणतात यज्ञ शिष्ट आसीन संतो मुच्यते सर्व किल्बिषः. यज्ञातील शिष्ट प्रसाद खाल्ल्याला सगळ्या पापाचा नाश होतो. आणि यज्ञ करून अन्न न तयार केलं ते लोक केवळ पापच खातात.